मित्रांनो नमस्कार, मी आलेलो आहे रेणुकाई गोट फार्म, फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी विक्रीसाठी आहेत बीटल क्रॉस दहा पिल्ल आहेत आणि प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन बोकड. चला तर पाहूया. सुरुवातीला आपण रेणुकाई गोट फार्मचा शेड वगैरे पण पाहूया मित्रांनो. हे पहा, शेडमध्ये एंट्री केल्यानंतर हे पहा, उजवीकडे हे अशा प्रकारे कप्पे आहेत पाच सहा आणि डावीकडे हा समोरचा मोकळा स्पेस आहे. हे आहे रेणुकाई गोट फार्मचं शेड. तर कप्प्यामध्ये आपण पाहणार आहोत काय काय आहे. तर फार्मवर दोन ब्रीडर आहेत टॉप क्वालिटी बिटलमध्ये. दोन मधला हा समोरचा एक ब्रीडर पहा, याची क्वालिटी पहा. हा आदंत आहे मित्रांनो, चाळीस हाईटवर आदंत. आणि अजून एक ब्रीडर आहे डॉन ब्लड लाईनचा, तो आपण पुढे पाहणार आहोत. तर हे पहा, पहिल्या कप्प्यामध्ये यामध्ये काही शेळ्या आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये यामध्ये आहेत. हे पहा, आपण आतमध्ये पण जाऊन पाहणार आहोत. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये यामध्ये आहेत या सहा शेळ्या. या सहा शेळ्या विक्रीसाठी नाहीत मित्रांनो, फक्त क्वालिटी पहा. पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, punch face, white eyes, body structure वगैरे टॉप क्वालिटी बिटलमध्ये या कप्प्यामध्ये सहा शेळ्या आहेत. आणि आपण पुढील कप्प्यामध्ये पण पाहणार आहोत. या शेळ्या विक्रीसाठी नाहीत मित्रांनो, विक्रीसाठी असलेले प्युअर बिटल तीन बोकड आणि बिटल क्रॉसमध्ये पाच पाटी आणि पाच बोकड आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. आणि यानंतर आपण दुसऱ्या कप्प्यामध्ये पाहूयात. रेणुकाई गोट फार्म, फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन दिलेलं आहे मित्रांनो. आणि यानंतर हे पहा दुसऱ्या कप्प्यामध्ये यामध्ये आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये यामध्ये पाच शेळ्या आणि एक ब्रीडर आहे. डॉन ब्लड लाईनचा एक ब्रीडर आहे मित्रांनो रेणुकाई गोट फार्ममध्ये. तो हा पहा समोरचा डॉन ब्लड लाईनचा हा ब्रीडर, निधी गोट फार्ममधील डॉन ब्लड लाईनचा हा एक बोकड आहे. पाहू शकता आपण क्वालिटी एकदम टॉपमध्ये, सहा दातावरचा ब्रीडर आहे हा. आणि यानंतर आपण पाहणार आहोत विक्रीसाठी असलेले हे पहा, हे तीन बोकड आहेत, दोन हे ब्लॅकमध्ये आणि दुसरा हा उजवीकडचा तांबडा पांढरा. हे तीन पिल्ला आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. ब्लॅकमधील दोन बोकडाची ही आई आहे मित्रांनो. आईची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, कानाची लांबी रुंदी, पंच फेस वगैरे एकदम टॉपमध्ये. हे दोन बोकड ब्लॅकमध्ये आणि हा तांबडा पांढरा एक, त्याची ही पहा, ही आई आहे त्याची तांबड्या पांढऱ्याची. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. तर हे दीड महिन्याचे तीन बोकड आहेत, वजन सरासरी पंधरा किलोच्या आसपास. आणि यानंतर हे पहा बीटल क्रॉसमध्ये पाच पाटी आणि पाच बोकड. हे दहा पिल्लं आहेत तीन ते साडेतीन महिन्याचे, सरासरी वजन पंधरा किलोच्या आसपास. बीटल क्रॉसमध्ये हे दहा पिल्लं, पाच पाटी पाच बोकड आणि प्युअर बीटलमध्ये या आधीचे तीन बोकड हे आहेत विक्रीसाठी. पाहू शकताय. फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. पाथर्डीपासून एक बारा तेरा किलोमीटर आहे मित्रांनो. फुंदे टाकळीमध्ये वस्तीवर आहे फार्म. ट्रेडर वगैरे नाहीत मित्रांनो, शेतकऱ्याचा फार्म आहे. चांगले पिल्लं आहेत तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचं असल्यास योग्य दरात आपल्याला भेटून जातील पिल्लं. बीटल क्रॉसमध्ये पाच पाटी पाच बोकड आणि प्युअर बीटलमध्ये तीन बोकड आहेत. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच चौतीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस. फार्मचे ऑनर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय समोर अनिकेत फुंदे सर. सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तर नक्की संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचे असल्यास शहाऐंशी झिरो पाच चौतीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस या नंबरवर. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन बोकड आणि बीटल क्रॉसमध्ये पाच पाटी आणि पाच बोकड. चांगले पिल्लं आहेत, योग्य दरात भेटून जातील, तर नक्की संपर्क करा मित्रांनो. धन्यवाद.